पराठ
पराठी.
म्हणजे पुरून पुरलं सगळं व्यवस्थित आहे.
काही तेवढं काही व्यवस्थित नाही, खर्च लावू लावून लावू लावून पण काहीतरी करायला लागते.
लावून लावूनच
मागच्या वर्षीचे पैसे उरले असेल ना?
काही
काहीच नाही ते,
वा वा.
कर्ज तर
नाही नाही काहीच नाही.
मग पेरलं कसं आहे?
आमच्या अंगावरच
ते
पैसे नाही.
आहे, मग काय खाली
ते काढू काढून सावकारी, हा सावकारी काढून
सावकारी काढू काढू. किती काढले सावकारचे? कोण बँकेचं लोन नाही काढलं?
50 ते थकीत आहे आमचं दिलं थकीत.
अरे, थकीत असल्यामुळं मग सावकार काय भावाने घेते?
ते 10,000 रुपये घेतो, 2,500 ते सवय घेते, 50-40 हजार रुपये काढतो
50,000 दरवर्षी काढायला लागतं.
दरवर्षी.
म्हणजे आता पेरलं 6 एकर का पुन्हा पेरायला 50,000 करावं लागतं
हो, निधन ते तणासक वगैरे, हो, खत वगैरे.
सगळं. आणि 50,000चे मग किती पैसे देतो सावकाराले?
आमचे 10 आहे.
12.5.
किती महिन्यासाठी?
12 महिन्यासाठी
12 महिने. 50,000 घेतले, 12.5 वरते, 12,500 वरतेच
तर 12.5 देतो. हा, दिवाळी, हो दिवाळी झाली तर घेऊन घेते ते 12.5, ते डबल चालू
घेऊन गेले. दिवाळीच्या नंतर मग
डबल
होऊन जाईल.
असं
हो
डबल
6 महिन्याच्या 12,000, हो 50,000 आले.
हा, हो 50,000.
आणि लिहून काय घेते मग?
लिहून काही नाही घेत, आपले जवळचे तर देते ते, दुसरे नाही.
नाही का? नाही का?
नाही जवळचे.
खत कितीचं आणलं तुम्ही मग हे?
ते 4,000चं 2-4 पोते.
4,000चे.
हा,
एक एक पोते एक एक हजाराचं.
एका एकराला किती लागलं आता?
चार थैली आहे तर 3 पोते देतो, म्हणजे कमी देतो, लहान पराठी आहे तर
हा, मग नंतर पूर्ण किती लागते खत तरी?
तरी 12-13 पोते लागते.
मग 12,000 13,000चे पोतेच.
हो, वेगळी मोती वेगळी, निधन वेगळं, ते म्हणजे काय करू बापू, दुकान चालू आहे आमची,
मजुरी वेगळे. हे आमचं कर्ज म्हणजे थकीतच थकीतच पडून काय
हो,
दुकानच चालू आहे.
पोटासाठी तर काही काही करायला लागत.
म्हणजे पेरावं लागते म्हणून पेरताय, सगळे पेरताय म्हणून आपण पेरतोय.
हा, दुकान चालू आहे.
ठीक आहे.
तुमच्या भेटासाठी तर आम्ही थांबलो इथं.
<laughs> बरं आहे, तुम्ही जवळ जवळ काम करताय.
हो,
मग माणसाने आले कुठं?
तुम्हाला पाहण्यासाठी
तुम्हाला पार
पाच. हा,
गेले.
येतो म्हणे भेट करून.
बरं बरं, आशीर्वाद द्या.
नको नको नको.
नाही.
शेतकऱ्यांसाठी आंदोलन चालू आहे.
हो हो हो, चालू आहे.
हो.